इयत्ता दहावी भूगोल, प्रकरण दुसरे, स्थान-विस्तार, भाग क्रमांक एक पॉईंट एक अ, प्रश्न अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण करा, भाग दुसरा. एक. रेखावृत्तीय विस्तारानुसार भारत देश टिंबटिंब गोलार्धात आहे. पर्याय आहेत एक पूर्व गोलार्धात, दोन पश्चिम गोलार्धात, तीन दक्षिण गोलार्धात आणि चार उत्तर गोलार्धात. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पूर्व गोलार्धात. रेखावृत्तीय विस्तारानुसार भारत देश पूर्व गोलार्धात आहे. दोन. भारताच्या मध्यातून जाणारे कर्कवृत्त टिंबटिंब राज्यामधून जाते. पर्याय आहेत एक सहा, दोन सात, तीन आठ आणि चार नऊ. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन आठ. भारताच्या मध्यातून जाणारे कर्कवृत्त आठ राज्यांमधून जाते. तीन. राजस्थान व अरुणाचल प्रदेश या दोन्ही प्रदेशांच्या स्थानिक वेळेमध्ये टिंबटिंब फरक आहे. पर्याय आहेत एक अठ्ठावन्न मिनिटांचा, दोन एक तास अठ्ठावन्न मिनिटांचा, तीन दोन तास अठ्ठावन्न मिनिटांचा आणि चार तीन तास अठ्ठावन्न मिनिटांचा. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एक तास अठ्ठावन्न मिनिटांचा. राजस्थान व अरुणाचल प्रदेश या दोन्ही प्रदेशांच्या स्थानिक वेळेमध्ये एक तास अठ्ठावन्न मिनिटांचा फरक आहे. चार. अखंड भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक टिंबटिंब आहे. पर्याय आहेत एक इंदिरा पॉईंट, दोन कन्याकुमारी, तीन श्रीनगर, चार चेन्नई. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक इंदिरा पॉईंट. अखंड भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक इंदिरा पॉईंट आहे. पाच. भारताची प्रमाणवेळ टिंबटिंब वृत्त आहे. पर्याय आहेत एक साडेब्याऐंशी अंश पूर्व रेखावृत्त, दोन साडेब्याऐंशी अंश पश्चिम रेखावृत्त, तीन साडेब्याऐंशी अंश दक्षिण रेखावृत्त, चार साडेब्याऐंशी अंश उत्तर रेखावृत्त. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक साडेब्याऐंशी अंश पूर्व रेखावृत्त. भारताची प्रमाणवेळ साडेब्याऐंशी अंश पूर्व रेखावृत्त आहे.
सहा. भारताच्या अरुणाचल प्रदेशातील अतिपूर्वेकडील पूर्व रेखावृत्ताची स्थानिक वेळ भारतीय प्रमाण वेळेपेक्षा टिंबटिंब मिनिटांनी पुढे आहे. पर्याय आहेत एक पन्नास मिनिटांनी, दोन साठ मिनिटांनी, तीन सत्तर मिनिटांनी, चार अठ्ठावन्न मिनिटांनी. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन साठ मिनिटांनी. भारताच्या अरुणाचल प्रदेशातील अतिपूर्वेकडील पूर्व रेखावृत्ताची स्थानिक वेळ भारतीय प्रमाण वेळेपेक्षा साठ मिनिटांनी पुढे आहे. सात. भारताची पश्चिम पूर्व रुंदी सुमारे टिंबटिंब किलोमीटर आहे. पर्याय आहेत एक दोन हजार तीनशे किलोमीटर, दोन तीन हजार दोनशे किलोमीटर, तीन तीन हजार किलोमीटर आणि चार दोन हजार किलोमीटर. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन तीन हजार किलोमीटर. भारताची पश्चिम पूर्व रुंदी सुमारे तीन हजार किलोमीटर आहे. आठ. जगाच्या एकूण भूमीपैकी भारताने टिंबटिंब टक्के क्षेत्र व्यापले आहे. पर्याय आहेत एक दोन पॉईंट एक टक्के, दोन दोन पॉईंट दोन टक्के, तीन दोन पॉईंट तीन टक्के आणि चार दोन पॉईंट चार टक्के. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार दोन पॉईंट चार टक्के. जगाच्या एकूण भूमीपैकी भारताने दोन पॉईंट चार टक्के क्षेत्र व्यापले आहे. नऊ. भारत देश टिंबटिंब खंडात आहे. पर्याय आहेत एक आशिया, दोन युरोप, तीन अमेरिका, चार ऑस्ट्रेलिया. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आशिया. भारत देश आशिया खंडात आहे. अभ्यासक्रमावरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा व लाईक करून शेअर करा.